मित्रांनो, आज एक ऐतिहासिक मैदान अ, संपन्न होतं आहे, ते म्हणजे डोलेवाडीकरांचं भव्यदिव्य ओपनचं मैदान. आणि या मैदानात ऐतिहासिक म्हणजेच डोपिंग टेस्ट होणार आहे. परवा दिवशीचं हिंदकेसरी मैदानात अचानक डोपिंग टेस्ट झाली, पण या आजच्या या मैदानातसुद्धा डोपिंग टेस्ट होणार आहे. आणि या मैदानात अ, सप सप्त हिंदकेसरी भारत सात हजार सात हा बरेच दिवस मैदानात दिसत नव्हता आणि आज बऱ्याच दिवसानंतर मैदान दाखल झाला आहे. आणि सकाळीच आपण सांगितल्याप्रमाणे तो गट क्रमांक अठरा अठरामध्ये तास क्रमांक चारवरती पळाला आणि या गट क्रमांक अठरामध्ये पळत असताना भारत अ, गटपास झाला का नाही? तर मित्रांनो, या गटामध्ये दोन गाड्यांना सामना निकाल दिला आहे. अ, शेजारी जी गाडी होती ती सुद्धा अ, चांगलीच गाडी पळाली, त्या गाडीला सुद्धा चांगलाच वेग लागला होता आणि भारत आणि रायबाची गाडीसुद्धा चांगलीच पळाली. तर मित्रांनो, या गटामध्ये या दोन्ही गाड्यांना सामना निकाल देण्यात आला आहे आणि त्यामुळेच आपला भारत सप्त हिंदकेसरी भारत सेमीसाठी पात्र झाला आहे. तरी रायबा आणि भारतला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, आज भारत गोलाच मानकरी होईल का? तसेच या मैदानात एक नंबरचा मानकरी कोण होईल हे कमेंट करून नक्की सांगा. चालतं मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.